नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मुस्लिम ओबीसी एसबीसी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना शहरातील सर्व उपचार रुग्णालयातील डॉक्टर्स कर्मचाऱ्यांच्या गैरवर्तनाविरोधात निवेदन देण्यात आले. रुग्णालयातील काही डॉक्टर्स कर्मचारी अतिशय प्रामाणिक काम करतात, मात्र असं असताना देखील काही डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांकडून महिला रुग्णांशी गैरवर्तन करण्याचा प्रकार वारंवार घडत आहे. या संदर्भात अनेकदा जिल्हा रुग्णालयातील सिव्हिल सर्जन यांच्याकडे तक्रार देण्यात आली होती, मात्र दखल घेतली नसल्या कारणामुळे जिल्हाधिकारी यांनी कडक कारवाई करावी अशी मागणीचे निवेदन मुस्लिम ओबीसी एसबीसी संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने संघर्ष समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जे आम्ही अधिष्ठाता साहेब जे सर्वोच्च रुग्णालय, शासकीय रुग्णालय तिथे जे निवेदन दिला साहेबांना आणि इथले जे शासकीय रुग्णालय जे डॉक्टर्स आहे आणि ते कर्मचारी आहे, जे पेशंटशी रुग्णालय जे असतात रुग्णाशी कसे वागतात त्यासंबंधी त्यांना समज दिली. जे नागरिक येतात उपचार दरम्यान देखील डॉक्टरची जी भाषा आहे उद्धट आहे, गैरवर्तन करतात, शिवीगाळ पण करत आहे नागरिकां नागरिकांशी, हे योग्य नाही आहे. म्हणून याबाबत आम्ही लेखी तक्रार दिलेली आहे. त्याच्यावर जे अद्याप कारवाई झालेली नाही त्याच्यावर कारवाई व्हावी म्हणून जे साहेबांशी बोलणं झालं आहे. महिलाला, पेशंटला, त्याच्या आईला, नातेवाईकाला सर्वांना जे शिवीगाळ करणे, अपशब्द वापरणे हे डॉक्टरांना शोभत नाही, म्हणून याची दखल घ्यावी आणि यांच्यावर त्वरित जे कडक कारवाई करावी अशी आम्ही त्यांना अपेक्षा पण करतो आणि मागणी करतो. आणि कारवाई केली नाही तो ज्या या संदर्भात आम्ही जे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.